नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका महाराष्ट्र बैलगाडा प्रेमींवर अधिराज्य गाजवणारा असा नंदी म्हणजे रुत्सम सप्तहिंद केसरी बकासूर. मित्रांनो, बकासूर आजच्या मैदानात पळणार की नाही, की कोणासंग पळणार आहे, ह्याचीच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करतो. आज वार शुक्रवार, दिनांक 19 एप्रिल रोजी विंग तालुका खंडाळा येथे आपला बकासूर पळणार होता असं मी सांगितलं होतं. मित्रांनो, नियोजन पण झालं होतं, पण काल अचानकपणे रात्री हे नियोजन कॅन्सल झालेलं आहे. त्यामुळं नक्की पळणार की नाही, तर मित्रांनो, आपला रुत्सम सप्तहिंद केसरी बकासूर आजच्या मैदानात पळताना दिसणार नाही, आज आरामावर असणार आहे. तर मित्रांनो, काही नाराज होऊ नका, नियोजन कॅन्सल झालं रात्री, त्यामुळे आपला बकासूर आजच्या मैदानात दिसणार नाही. पण लवकरच पुढच्या मैदानात बकासूर नक्कीच दिसणार आहे. कोणत्या मैदानात बकासूर पळेल याची मी व्हिडिओ घेऊन येतोच. 2024मध्ये आपला हिंदकेसरी बकासूर तुफान फॉर्ममध्ये आहे. बकासूरचे मालक मोहिलशेठ धुमाल असो, वैभव सालुंके असो किंवा बकासूरची टीम असो, मित्रांनो, बकासूर ज्या मैदानात जाईल त्या मैदानात गुलाल मिळणार आणि गुलाल घेऊनच येतात, असा हा आपला बकासूर. आज मित्रांनो नाराज नका होऊ, आजच्या मैदानात आपला बकासूर दिसणार नाही. मित्रांनो, माझी नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे सर्जा आणि सुंदरचा पैरा कोणासोबत आहे याची व्हिडिओ मी लवकरच घेऊन येतो. तसेच बकासूर आता कोणत्या मैदानात पळणार आहे याची पण मी व्हिडिओ घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.